नमस्कार, युवा दर्पण लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
डीप ब्रीदिंग, सावकाश श्वास घ्यायचा, सावकाश सोडायचा.
सुरुवातीला बातमी पाहूयात. बीड येथील राधा तांबे यांची थायलंडमध्ये होणाऱ्या आंतरराष्ट्रीय योगासन स्पर्धेसाठी झालेल्या निवडीबाबत.
आपल्याला भ्रामरी करायची आहे. भ्रामरी प्राणायाम. अगोदर ऐकून घ्या मी काय सांगते.
बीड येथील योग शिक्षिका राधा सचिन तांबे यांनी आता साता समुद्रापार भरारी घेतली असून नागपूर येथे नुकत्याच पार पडलेल्या पस्तीसाव्या राष्ट्रीय योगासन स्पर्धेमध्ये त्यांनी तिसरा क्रमांक मिळवून ब्रॉन्झ मेडल पटकावले. त्यामुळे थायलंडमध्ये होणाऱ्या आंतरराष्ट्रीय योगासन स्पर्धेसाठी त्यांची निवड झाली आहे. बीड येथील योग शिक्षिका राधा सचिन तांबे या राधिका ॲडव्हान्स योगा सेंटरच्या संचालिका असून त्यांच्या या यशामुळे बीड जिल्ह्याचीच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राची मान देशात उंचावलेली आहे. महाराष्ट्राची उपराजधानी नागपूर येथे दिनांक सत्तावीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी संपन्न झालेल्या योगा चॅम्पियन स्पर्धेत देशातील योग क्षेत्रातील विविध तज्ज्ञ स्पर्धकांनी सहभाग नोंदवला होता. अत्यंत अटीतटीच्या झालेल्या या रोमहर्षक स्पर्धेमध्ये बीड जिल्ह्याच्या धाडसी, बुद्धिमान, कर्तव्यदक्ष रणरागिणी राधा सचिन तांबे यांनी सुंदर असे योगासने सादर केली आणि या पस्तीसाव्या योगासन चॅम्पियनशिपमध्ये स्वतःला सिद्ध करून बीड जिल्ह्याचे नाव उंचावले आहे. त्याचबरोबर दिनांक चोवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी संगमनेर येथील ध्रुव ग्लोबल स्कूल येथे नुकत्याच पार पडलेल्या Asmita Khelo India Women's League Maharashtra State योगासन कॉम्पिटिशनमध्ये देखील त्यांनी सहभाग नोंदवत अत्यंत उत्कृष्ट दर्जाची कामगिरी त्या ठिकाणी त्यांनी करून दाखवली. राधा तांबे यांनी नागपूर येथे पार पडलेल्या या पस्तीसाव्या राष्ट्रीय योगासन स्पर्धेत तिसरा क्रमांक पटकावत ब्रॉन्झ मेडल मिळवले आणि थायलंडमध्ये होणाऱ्या आंतरराष्ट्रीय योगासन स्पर्धेसाठी त्यांची निवड झाल्याबद्दल त्यांचे मित्रपरिवार, नातेवाईक व समाजातील सर्व स्तरातील मान्यवरांकडून कौतुक करत अभिनंदन होत आहे व पुढील कार्यास त्यांना शुभेच्छांचा अक्षरशः त्यांच्यावर वर्षाव होत आहे.